नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. चुकवू नये असं काही या सेगमेंटमध्ये आज आपण भेटतो आहे. आजचा विषय महत्त्वाचा आहे, कारण कॅन्सरची भीती आपल्यापैकी प्रत्येकालाच वाटत असते. ते टाळायचं कसं याचे आपल्याला वेगवेगळे व्हिडिओज बघायला मिळतात, वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळी माहिती मिळते. पण एक अतिशय साधा सोपा असा उपाय मी आज आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे आणि तो एका अत्यंत व्यापक संशोधनाचा निष्कर्ष आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठाने कॅन्सर आणि चालणं ह्यांच्यात काय संबंध आहे, म्हणजे चालण्याचे कॅन्सर रोखण्याच्या दृष्टीने काही फायदे होतात का, हे बघायचं ठरवलं आणि तब्बल 85,000, 85,000, 85,000 लोकांची पाहणी करून त्यांनी काही निष्कर्ष काढले. खरं तर चालण्याचे आपल्याला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीने असणारे जे फायदे आहेत ते माहीत आहेत. मीही काही एपिसोड्स त्याच्यावर घेतलेले आहेत. पण ही पाहणी अतिशय वेगळी यासाठी होती की चालण्याचा कॅन्सरच्या दृष्टीने काय फायदा होतो, कॅन्सर रोखण्याच्या दृष्टीने काय फायदा होतो, याच्यावर त्या पाहणीचा सगळा फोकस होता. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की चालण्यामुळे कॅन्सर होण्याची भीती आपण बऱ्यापैकी प्रमाणात टाळू शकतो, तो धोका बऱ्यापैकी प्रमाणात आपण टाळू शकतो. हे कुठून सुरू होतं, किती चाललं तर त्याचा फायदा होतो? तर त्यांच्या पाहणीचे निष्कर्ष असे आहेत की 4000 पावलांच्या पुढे हे फायदे सुरू होतात. म्हणजे जर रोज तुम्ही नियमितपणे 5000 पावलं चाललात तर तुम्हाला कॅन्सर होण्याचा धोका 11% कमी येतो. आणि जर तुम्ही 7000 पावलं किंवा थोडंसं जास्त त्याच्या असं जर चाललात तर तो धोका 16% कमी होतो. आणि विशेष म्हणजे तुमचं वाढलेलं वजन, तुमचं वय, तुमचा चुकीचा आहार, तुम्हाला दारू किंवा सिगरेटचं असलेलं व्यसन याच्यामुळे ह्या फायद्यांमध्ये काहीही विपरीत फरक लक्षात आलेला नाही. म्हणजे तुम्हाला ते सगळं असलं तरीसुद्धा तुम्ही एवढं जर चाललात तर तुम्हाला कॅन्सरच्या धोक्यापासून संरक्षण मिळवता येऊ शकतं बऱ्यापैकी प्रमाणात. 100% असं त्यांनीही म्हटलेलं नाही, पण हे एक चांगला उपाय आहे की साधा सोपा जो आपल्यापैकी प्रत्येकजण करू शकतो.
आता पुढचा प्रश्न असा उपस्थित होतो की हे चालणं भरभर चालायचं की सावकाश चालायचं? मला माहिती आहे की अनेक ज्येष्ठ नागरिक माझा एपिसोड बघतात. भरभर चालण्याने हे फायदे वाढतात असं काहीही नाही. तुम्ही शांतपणे पण नियमितपणे चालणं यासाठी गरजेचं असतं. तुम्ही तुमच्या नेहमीची जी चाल आहे त्या चालीनी पण नियमितपणे चाललात तर तुम्हाला हा फायदा मिळू शकतो. दुसरा प्रश्न असा अर्थात उपस्थित होतो की 7000 किंवा 9000 पावलांच्या वर चाललं तर त्याच्यामुळे हा फायदा वाढतो का? तर तसंही काही लक्षात आलेलं नाही. 5 आणि 7000 पावलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपल्या बिझी दिनक्रमातनं सुद्धा आपण जेवढा वेळ काढू शकतो तेवढा वेळ जर दिला आपण चालण्यासाठी, नियमितपणे चालण्यासाठी, शांतपणे चालण्यासाठी, तर आपल्याला कॅन्सरच्या धोक्यापासून संरक्षण मिळवणं शक्य आहे. बऱ्यापैकी प्रमाणात मिळवणं शक्य आहे. 100% असा दावा त्यांनीही केला नाही, मीही करत नाही. पण निदान एक आपल्याला जे कवच आहे ते चालण्यामुळे प्राप्त होऊ शकतं, एवढी तरी शक्यता ह्या पाहणीमुळे आपल्याला आता दिसायला लागलेली आहे. त्यामुळे कॅन्सर जर व्हायला नको असेल तर उठा आणि चालायला लागा. मी मागेही असं म्हटलं होतं की व्हिटॅमिन जी म्हणजे जमिनीवर जर अनवाणीपणे चालू शकत असाल अनवाणी पायांनी तर हे फायदे सगळेच खूप जास्त प्रमाणात मिळणार आहेत. दुर्वांवर चालणं जर शक्य असेल तर नथिंग लाईक that, ते तर सगळ्यात चांगलं. तर त्याच्यामुळे तुम्ही आजपासून हा उपाय सुरू कराल अशी मला आशा आहे. आता पुन्हा भेटूया येत्या शनिवारी 7:30 वाजता सकाळी. सप्तचक्र मालिका आपली चालू आहे. आज्ञाचक्राचा शेवटचा भाग घेऊन आपण भेटणार आहोत. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.